नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे भरलेलं कारलं. कारलं म्हटलं तर बऱ्याच जणांना आवडत नाही. आमच्या घरातही कारलं कोणालाच आवडत नाही, पण अश्या पध्दतीत जर कारलं भरलं तर मोठे तर खातातच, मुलंही आवडीने खातात. म्हणजे खास करून माझी मुलगी हे कारलं आवडीने खाते. तर हे कसं बनवायचं आज मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. भरली कारली बनवण्यासाठी मी इथं लहान साईजचे कारले घेतलेले आहेत. दोन्ही साईडनं आपल्याला वरून खालून असे देठ काढून घ्यायचे आहेत, मधोमध चीर द्यायचे आहेत आणि या बिया सर्व अशा काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व कारले असे कट करून घेते आणि यातल्या बियाही काढून घेते. आता इथे एका साईडला भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ही कारली घातलेली आहेत. आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे, हे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. इथे मी हे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, आपल्याला किराणा स्टोअरमध्ये मिळेल ही भाजलेली डाळ असते. तर ही मी एक वाटी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये घेतलेले आहेत 2 चमचे धणे, अर्धा चमचा बडीसोप, पाव चमचा जिरं, पाव चमचे हळद आणि इथे मी आगरी मसाला घालत आहे, 2 चमचे आगरी मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मसाले कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची पावडर तयार झालेली आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. आता सुरीने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे कारलं शिजलेलं आहे की नाही. कारलं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटात कारलं छान असं सॉफ्ट होतं. आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, पाव चमचा जिरं घातलेलं आहे मी, 1 चमचे तीळ. तेलावर आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदाही आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये घालायचे आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. हे मी 1 चमचे घातलेले आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता कैरी कुठल्याही सीझनमध्ये आपल्याला मिळतेच, तर मी इथं कैरी घेतलेली आहे. कैरी थोडी किसून घेते. कैरी नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता किंवा चिंचेचा थोडासा कोळही टाकू शकता. तर इथे मी कैरी घेतलेली आहे. आता ही मी याच्या तेलामध्ये घातलेली आहे कांद्यावर, ती छान आपल्याला परतवून घ्यायची आहे. तुम्हाला जर आंबट नसेल आवडत तर तुम्ही काहीही नाही घातलं तरीही चालेल. थोडंसं आंबट असलं तर छान लागतं, म्हणून मी कैरीचं किस घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी फुटाणे वाटून घेतलेले ना, त्याची पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. म्हणजे हे एकदम कोरडं होतं ना, ते एकदम कोरडं नको आहे, थोडंसं आपल्याला ओलसर पाहिजे, म्हणून थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. आता हे छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे थंड झालं की आपल्याला हे कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. कारली थंड झालेली आहेत, हे सारणी थंड झालेलं आहे. आता हे जर तुम्हाला सकाळी लवकर टिफिनला द्यायचे असतील ना, तर रात्रीच हे सर्व असे भरून ठेवायचे, एका डब्यामध्ये भरून ठेवायचे, मग दुसऱ्या दिवशी ते फ्राय करून द्यायचे. आता तुम्ही म्हणत असाल ही नेहमी डब्याचं सांगते, तर मला सकाळी ना लवकर उठून डबे बनवावे लागतात, तर मी आदल्या रात्रीच ना ही सर्व पूर्वतयारी करून ठेवते. म्हणजे माझ्या मिस्टरांना हे टिफिनला मी देत असते बऱ्याच वेळेस, तर त्यासाठी मी हे आदल्या रात्री याची तयारी करून ठेवत असते. तर हे सर्व कारले आपल्याला अशी भरून घ्यायची आहेत. प्रवासातही कारली छान टिकतात, तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. असं कारलं भरलं की आपल्याला छान असं दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये मी तेल घातलं, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे हे तीळ आणि आपल्याला थोडंसं राहिलेलं हे सारण होतं तेही घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. छान असं तेलावर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतलं गेलं की त्याच्यामध्ये ही आपल्याला कारली सोडायची आहेत. आता आपली कारलीही शिजली आहे, आतलं सारणही शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काय याला शिजवायची गरज लागणार नाही. फक्त कारलं वरून आहे ना आपल्याला थोडंसं क्रिस्पी आणि असं खुसखुशीत झालं पाहिजे, त्याला असा मस्त ब्राऊन कलर आला पाहिजे. तर आता याच्यावर मी झाकण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक जड वस्तू ठेवायची आहे. तर 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आता ही कारली आपल्याला फ्लिप करून घ्यायची आहेत. आता पुन्हा याच्यावर मी झाकण देऊन ठेवते आणि त्याच्यावर काहीतरी तुम्ही जड वस्तू ठेवून द्यायची आहे. पुन्हा 2 मिनिटांनी आपल्याला झाकण काढायचं आहे. पुन्हा मी ही कारली सगळी पलटवून घेते. आता पुन्हा याच्यावर आपल्याला हे सर्व पलटून झालं ना की पुन्हा याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे.
आता अशीच प्रोसेस आपल्याला 2-3 वेळा करायची आहे. जेव्हा कारल्यांना मस्त असा सोनेरीसर कलर येईल ना, खरपूस अशी दिसली पाहिजे आपल्याला कारली, वरून खरपूस झाल्यात छान असा कलर आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला ही अशी अलटीपलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कारल्यांना छान असा कलर आलेला आहे, मस्त अशी खुसखुशीत दिसत आहेत कारली, चवीलाही खूप छान आहेत. तुम्ही एकदा तरी ही नक्की करून बघा, कारण की मलाही कारला आवडत नाही, पण अशा पद्धतीत केलं ना तर मीही हे कारला खाते. तर अशी आपली भरली कारली तयार झालेली आहेत. तर तुम्हाला आजची माझी भरली कारल्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.